नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांना राजकारणातला बर्म्युडा ट्रँगल म्हणतात. बर्म्युडा ट्रँगल, या ट्रँगलची रहस्य गूढ असं आहे की त्या त्या भागात जो जातो तो गायब होतो, म्हणजे म्हणजे हरवतात. म्हणजे माणसंच नाही तर विमानंसुद्धा या बर्म्युडा ट्रँगलने गिळली आहेत, गायब केली आहेत. तर हे विषय आहे शरद पवारांचा. या शरद पवारांच्या नादी उद्धव ठाकरे लागले पाच वर्षापूर्वी, यासाठी भाजपला सोडलं कारण मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं. आज काय परिस्थिती आहे, म्हणजे उद्धव ठाकरे आज कुठे आहेत? अडीच वर्षात मुख्यमंत्रीपद गेलं, पक्ष गेला, चिन्ह गेलं, सहकारी गेले, आणि आता ज्यांनी त्यांना नादी नादी लावलं, तुला मुख्यमंत्री करतो, तू ये, सोड भाजपला, आणि ज्याच्या नादी लागून भाजपला सोडलं ते शरद पवारही उद्धव ठाकरेंना सोडण्याच्या विचारात आहेत का, ते सोडलं आहे का? राजकारणात हा चर्चेचा विषय आहे की शरद पवारांना उद्धव ठाकरे नकोसे झालेत का? कारण शरद पवारांची जी सध्या यू टर्न, व्ही टर्न वगैरे जे टर्न सुरू आहेत त्यांनी अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. म्हणजे पहा तुम्ही गेल्या चार दिवसात शरद पवारांच्या अजितदादांसोबत दोन बैठका झाल्या आहेत, दोन कार्यक्रम झाले आहेत. एका कार्यक्रमात तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससुद्धा उपस्थित होते. म्हणजे पुतण्यासोबत काकाची जवळीक वाढली आहे. यालाच म्हणतात शरद पवारांचं राजकारण. शरद पवारांचं राजकारण भल्या भल्यांना कळलं नाही आणि ज्यांना कळलं नाही त्यांनी मार खाल्ला, संपले. म्हणजे भाजप विरोधी राजकारण करतो असं सांगत सांगत शरद पवारांनी भाजपशी जमवून घेत राजकारण केलं आहे.
त्यामुळे आज शरद पवार या वयातही टिकून आहेत, कारण शरद पवार जसे दिसतात, जसे वागतात, जसे बोलतात तसे शरद पवार कधीच नसतात. संभ्रमावस्था हे शरद पवारांचं सौंदर्य आहे. त्यामुळेच म्हणजे शरद पवारांना महाराष्ट्र महाराष्ट्राचं राजकारण सोडवत नाही, राजकारणी आणि शरद पवारही राजकारणाला सोडत नाहीत. आता ते अजितदादा पुतण्या पुतण्याने काकाची पार्टी फोडली, रिटायर व्हायला सांगितलं काकाला, काका रिटायर झाले नाही, पार्टी फोडल्याचं नाटक झालं. पण अनेक लोक बोलत होते की हे सर मिली भगत आहे काका पुतण्या, आणि आता ते स्पष्ट होत चाललं आहे, काका पुतण्या एकच आहेत असं आता वातावरण म्हणजे स्पष्टच होत आहे. खुद्द शरद पवारांनी गेल्या आठवड्यात सांगितलं की बाबा आमच्या पक्षातला एक गट अजितदादांसोबत बसायचं म्हणतोय, मी सुप्रियाला सांगितलं आहे की तुम सुप्रिया निर्णय करेल. म्हणजे शरद पवारांनी आधी आपली पूर्ण टीम अजितदादासोबत पाठवून दिली भाजपमध्ये, आता दुसरी टीम जी आहे तिलाही पाठवायला तयार आहे, आता मुलीलाही पाठवतील, मुलीला केंद्रात मंत्री. आणि या हे सर्व गणित सेट झालं की या सर्वांच्या जोरावर आणि नंतर भाजपच्या मैत्रीच्या जोरावर शरद पवार पुन्हा राज्यसभेत दिसतील, मुदतवाढ नव्याने येतील. हे हे शरद पवार याला म्हणतात शरद पवार. आणि हे शरद पवार समजून घेण्यात ज्यांनी गडबड केली त्यांनी मार खाल्ला. उद्धव ठाकरे भाजपसारखा विश्वासार्ह दोस्त मित्र, पंचवीस वर्षाचा युतीचा साक्षीदार सोडला आणि शरद पवारांच्या नादी लागले. आज कुठं आहेत उद्धव ठाकरे? एकदम महाराष्ट्राच्या राजकारणातून फेकले जात आहेत. तर मुंबई महापालिकेची निवडणूक आहेत सहा महिन्यात, त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा गेम झालेला असेल. म्हणजे चांगलंच सुरू होतं ते सोडून भलत्या नादी लागले, त्याचा हे परिणाम आहे.
आता म्हणजे ही परिस्थिती, उद्धव ठाकरे सध्या लंडनला विश्रांतीसाठी गेले होते, सुट्टी घालवण्यासाठी. दोन भाऊ एकत्र येणार अशी चर्चा सुरू होती, पण ते काही ते काही होणार नाही. दोन भाऊ ठाकरे बंधू कधीही एकत्र येणार नाहीत. एकत्र न येण्यासाठीच ते वेगळे झाले आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या चार सहा महिन्यात येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका मोठ्या इंटरेस्टिंग होणार आहेत. कोण कोणासोबत बसणार, त्यात एकनाथ शिंदेचं काय होणार, राज ठाकरे राज ठाकरे कोणासोबत बसणार, म्हणजे फार वेगळी परिस्थिती होणार आहे. अशा परिस्थितीत शरद पवारांनी याला गुगली म्हणा किंवा काय जे गेम खेळले आहेत, तर सुप्रिया सुळे यांनी अजून पत्ता आपला ओपन केलेला नाही, पण त्या ते सर्व सर्व सेट झालेलं आहे. ऐन प्रॉपर ऐनवेळी योग्य वेळी सुप्रिया सुळे आपली भूमिका स्पष्ट करतील. प्रश्न उद्धव ठाकरेचाच नाही, उद्धव ठाकरे तर म्हणजे आता त्यांचे परतीचे दोर त्यांचे कापले गेले आहेत, ते कुठेही जाऊ भाजपकडे जाऊ शकत नाहीत, कारण तिथे आधीच लोक बसलेले आहेत, ते येऊच देणार नाहीत, दारच बंद केली आहेत. आता उद्धव ठाकरे, आता काँग्रेस काँग्रेसची हालत स्वतःचीच खराब आहे, ते स्वतःच याला काय मदत करणार, स्वतःच संकटात आहेत. परंतु आता शरद पवारांनी काँग्रेसलाही झटका दिला आहे. भारत पाकिस्तान युद्धाच्या वातावरणामुळे संबंध ताणले गेले आहेत आणि पहलगामच्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला जे दणका दिला आहे आणि एकंदरीतच जे वातावरण तयार झालं आहे त्यावर संसदेचं विशेष अधिवेशन घेतलं पाहिजे अशी मागणी विरोधी नेते संसदेतले, लोकसभेतले राहुल गांधी यांनी केली आहे की विशेष अधिवेशन बोलवा, काय झालं आहे तिथे आम्हाला सांगा, आणि युद्धबंदी का केली, युद्धबंदी कशी कशी केली, आणि ते ट्रम्पने का जाहीर केली, अमेरिकेचा काय इंटरेस्ट आहे, असे वेगवेगळे प्रश्न काँग्रेसने उपस्थित केले आहेत. आणि त्या त्या निमित्ताने काँग्रेस भाजपला म्हणजे मो मोदींना टार्गेट करण्याचा हा सर्व प्रयत्न आहे. परंतु याला परंतु काँग्रेसच्या या प्रयत्नाला शरद पवारांनी झटका दिला आहे. शरद पवार शरद पवारांनी म्हटलं आहे की बाबा युद्ध आणि युद्धजन्य परिस्थिती आणि त्यानिमित्ताने घेतलेले निर्णय हे संवेदनशील विषय आहेत, गंभीर विषय आहेत. यातल्या आतल्या गोष्टी अनेक वेळा बाहेर सांगायच्या बोलायच्या नसतात, कारण देशाच्या इंटरेस्टच्या दृष्टीने त्या बाहेर बोलायच्या नसतात. त्यामुळे संसदेचं अधिवेशन नको असं कोण म्हणतात? शरद पवारांनीच म्हटलं आहे. म्हणजे राहुल गांधींना झटका दिला आहे की बाबा संसदीय अधिवेशन काय भरतात भरवतात, त्यापेक्षा सर्वपक्षीय बैठक घ्या. पंतप्रधानांनी सर्वपक्षीय बैठक घ्यावी अशी सूचना, अशी शिफारस, असा प्रस्ताव शरद पवारांनी दिला आहे आणि त्यानिमित्ताने राहुल बाबाला काट मारली आहे. एकंदरीतच शरद पवार हे भाजपच्या जवळजवळ जात आहे, जवळीक वाढली आहे. आता हे किती भाजपशी भिडतात ते आपण पाहायचं, कारण राजकारण हे प्रचंड अनिश्चित, अविश्वसनीय झाले आहे. आता शरद पवार भाजपशी जवळीक वाढवण्याच्या प्रयत्नात किती जवळ जातात आणि त्यानिमित्ताने राजकारण कसे उलथा पालथ होते ते पाहणं मोठं इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.